हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे चंपाषष्ठी. तर आज छान अशी पूजा करायची आहे. तर पूजा करण्याच्या आधी सर्व देव मी इथे क्लीन करून घेतलेले. सर्व म्हणजे देवाचं जे साहित्य असतं ते एकदाच म्हणजे क्लीन झालं ना तर पूजा पण आपली तेवढी छान दिसते, स्वच्छ दिसते आणि नीटनेटकी दिसते. त्यासाठी आधी सर्व मी क्लीन करून घेतलं. त्यानंतर मग आता पूजा करायला घेतली. पूजा करून झाल्यानंतर आज चंपाषष्ठी आहे, तर माझ्याकडे ना खंडोबाचा टाक नाही, तर आपण महादेवाची सुद्धा पूजा करू शकतो. तसं जे मल्हारी सप्तशती आहे ना, त्यात पार्वतींनी त्यांना विचारलं होतं की आम्हाला कळत नाही की तुम्ही नक्की मल्हारी मार्तंड आहे किंवा मग भगवान शंकर आहात. तेव्हा शंकरांनी पार्वतीला काय सांगितलं होतं ना, तर ते इथे मी तुम्हाला सांगते. पार्वती विचारी शंकराला, विनंती माझी तुम्हाला, संशय माझ्या मनाला आला, त्याचे निरसन करावे. नाव मल्हारी देवाचे, तुमचे स्वरूप दिसते साचे, भक्तांनी काय मानावचे, भिन्न अथवा एकदेव. तेव्हा शिव बोलले पार्वतीला, प्रश्न तुवा उत्तम केला, सामान्य भक्ताच्या मनाला हीच शंका येईल. मी आहे विश्वाकार, स्वरूप माझे चराचर, मनी ठेवा हा विचार, मजहुनी काही भिन्न नसे. मल्हारी आणि शंकर नाही निराळे खरोखर, मल्हारी माझा अंशावतार, दृढ श्रद्धा ही असावी. भजन पूजन मल्हारीचे, जप व पठन कवचाचे, तेच आहे शिवशंकराचे, शिव मल्हारी एक असे. तर अशा प्रकारे शंकर हेच मल्हारी मार्तंड आहे, फक्त ते रूप वेगळे आहेत पण ते एकच आहे. तर माझ्याकडे खंडोबाचा टाक नव्हता म्हणून मी मल्हारी मार्तंड म्हणूनच शिवशंकराची पिंड आहे त्यावरतीच आज मी पूजा करणार आहे. तर इथे छान असा अभिषेक मी करून घेतला. हळदीने का केला, कारण की मल्हारी मार्तंड जे आहे त्यांना भंडारा खूप आवडतो. म्हणजे भंडारा म्हणजे काय, हळदीच. आजच्या दिवशी त्याला भंडारा आपल्याला म्हणायचं असतं. तर हळदीचा अभिषेक मी केलेला आहे छान. त्यानंतर मग आज जे तळी उचलतात ना, तर त्यांना माहिती असेल की नागवेलीच्या पानावरच खंडोबाचा टाक आपल्याला ठेवायचा असतो. त्यानंतर मग त्यांचा कुळाचार करायचा असतो. तर मी म्हणजे कुळाचार म्हणजे फक्त नैवेद्य वगैरे अशी पूजा वगैरे करत असते. प्रॉपर ती तळी वगैरे आमच्या घरी म्हणजे करत नाहीत. साध्या सिंपल पद्धतीनेच मी आज पूजा करणार आहे, म्हणजे दरवर्षीच करते. तर म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण आज शेअर करूया. तर नागवेलीची पानं म्हणजे किती टाईम लागला त्यांना सेट करण्यासाठी, असे करू दे तसे करू दे. तर पूजा करण्यासाठी आपण जेव्हा बसतो ना तर डोक्यात म्हणजे किती विचार येतात की असं करायचं तसं करायचं, पण त्यांना जे पाहिजे असतं ना तर ते तशाच प्रकारे करून घेतात.
तर 2 ते 3 वेळा पानं असे लावले, पण मनाला ते पटतच नव्हतं. आणि पिंड पण मी ठेवून बघितली त्याच्यावरती, पण ती व्यवस्थित बसली नाहीत. परत काढले, परत लावले. तर फायनली आता पानं लावून घेतले आणि महादेवांना तिथे स्थापन केलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता चंदन लावून घेतलं त्यांना. चंदन खूप म्हणजे त्यांना आवडतं चंदन आणि भस्म. पण भस्म आजच्या दिवशी मी लावणार नाही, कारण की शिवशंकराच्या रूपातच मी मार्तंड यांची पूजा करणार आहे. त्यानंतर मग भंडारा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना आवडणारा भंडारा. तर महादेवाच्या म्हणजे पिंडीवरती मी आता सर्व जी हळद आहे ना तर ती एकदम म्हणजे छान प्रकारे अशी लावून घेते. त्यांना खूप आवडतो भंडारा त्याच्यामुळे. आणि जे पानं आहेत ना तर त्यावरती सुद्धा मी थोडा थोडासा भंडारा टाकलेला आहे. तर आज भंडाऱ्याला खूप महत्त्व असतं हळदीला, म्हणून मी अशा प्रकारे आज पूजा करत आहे. त्यानंतर मग आता लास्टमध्ये फुलं वगैरे. हे झालं पूजेचं. त्यानंतर आपल्याला नैवेद्याचं सुद्धा करायचं असतं आज कुळाचारामध्ये. त्यात मग बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. वांग्याच्या भरतामध्ये आज कांद्याची पात, लसणाची पात जी असते ना तर ती टाकून आपल्याला आज वांग्याचं भरीत करायचं असतं. ते सुद्धा मी नैवेद्य म्हणजे तयार करून ठेवलेलं आधीच. आणि छान अशी पूजा करायला घेतली. पूजा करायला आपण जेव्हा बसतो ना तेव्हा म्हणजे 1 ताससुद्धा आपल्याला कमी पडतो आणि एवढं मन त्यामध्ये लागतं ना पूजेमध्ये, आणि काय काय करू अजून असं वाटतं. तर पूजा इथे आता झालेली आहे. तर खंडोबाचा कुळाचार कशा पद्धतीने करतात ना तर इथे मी तुम्हाला सांगते. एका ताटामध्ये तांदूळ घ्यायचे, अष्टदल काढायचा आहे, त्यावरती मग एका प्लेटमध्ये आपल्याला भंडारा ठेवायचा आहे. त्यानंतर खोबरे वाटी घ्यायची आहे, त्यात पण भंडारा आपल्याला भरायचा आहे. त्यानंतर मग भाकरी आणि भरताचं आज खंडोबाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ते ताट आहे ना तर त्यामध्ये खंडोबाचा टाक ठेवून 5 जणांनी म्हणजे 5 पुरुषांनी त्याला हात लावून येळकोट येळकोट जय मल्हार असं आपल्याला म्हणून ते ताट वरती उचलायचं. त्यानंतर जेजूरकडे 5 पावले आपल्याला चालायचं आहे आणि भंडारा उधळायचा आहे. तर अशा प्रकारे तळीभरण जे असतं ना तर ते करायचं असतं. तर आज दिव्यामध्ये तुम्ही बघू शकता एकदम म्हणजे फूल तयार झालेलं आहे. तर मी थोडंसं क्लिप तो इथे ॲड करत आहे. तर अशा प्रकारे आजची पूजा, तोडकी मोडकी जी सेवा आहे ती मी देवाच्या चरणी अर्पण केलेली आहे आणि काही झालेल्या चुकांची आपल्याला माफीसुद्धा देवाला मागायची असते. तर इथे आता सर्व माझं झालेलं आहे. नैवेद्यसुद्धा मी दाखवून दिलेला. त्यानंतर मग संध्याकाळची ही पूजा असते, तर मग तुळशीची सुद्धा पूजा करून घेतलेली छान.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजची पूजा मी तुम्हाला दाखवलेली आहे. मी महादेवाच्याच पिंडीवरती आज पूजा केलेली, कारण की ना माझ्याकडे खंडोबाचा टाक नाही. कारण की कोणी म्हणतात की खंडोबाची मूर्ती जी आहे ती देवाऱ्यामध्ये ठेवू नाही, किंवा मग कोणी म्हणतं टाक पण ठेवू नाही. तर मला एवढं काही म्हणजे त्यातलं माहिती नाही. तुम्हाला जर काही माहिती असेल ना की खंडोबाचा टाक देवाऱ्यामध्ये ठेवतात, बऱ्याचशा लोकांच्या घरी मी खंडोबाचा टाक बघितलेला आहे, पण मला पण बनवायचा आहे, पण नक्की पूर्ण माहिती झाल्याशिवाय मी खंडोबाचा टाक म्हणजे बनवणारच नाही. तुम्हाला काही याबद्दल माहिती असेल ना तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. आणि खंडोबाची सेवा पण आपल्याला करायची असते, तर ती कशा प्रकारे करायची असते, कारण की खंडोबा आपलं कुलदैवत असतं. एक असते कुलदेवी आणि एक असतं कुलदैवत. तर म्हणजे आई आणि बाबा असे आपल्या कुळाचे असतात, तर त्यांची सेवा पण आपल्याला तेवढीच म्हणजे गरजेची असते. तर खंडोबाची सेवा म्हणजे याआधी मी बऱ्याच व्हिडिओमध्ये कुलदेवीची सेवा सांगितलेली आहे, पण आज खंडोबाची कोणती सेवा करतात ना तर ती मी तुम्हाला सांगते. हा ग्रंथ आहे मल्हारी सप्तशती. तर खंडोबाची सेवा म्हणजे हा ग्रंथ. तर याचा आपल्याला दर रविवारी एक पारायण करायचं, किंवा मग रविवारी जर तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही रोज 2 अध्यायसुद्धा घेऊ शकता. किंवा मग आता नवरात्र कसं असतं देवीचं, 9 दिवसाचं नवरात्र असतं, तसंच खंडोबाचं असतं षडरात्र, म्हणजे या 6 दिवसाचं षडरात्र येतं, ते मार्गशीर्ष महिन्यात येतं. तर त्या वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षाला आपण याचे 11 पारायणसुद्धा करू शकतो 6 दिवसात. जर तुम्हाला ते शक्य नसेल ना 6 दिवसात 11 पारायण करायचे, तर तुम्ही रोजचे 2 अध्याय घेऊ शकता. तर यात पूर्ण असतात 14 अध्याय, रोज 2-2 आपल्याला घ्यायचे असतात. तर अशा प्रकारे एक पारायण आपलं होतं आणि संपलं तर पुन्हा परत चालू करायचं. तर हा ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर हा मी केंद्रामधून घेतलेला आहे, तर केंद्रामध्ये मिळतो, म्हणजे दिंडोरी प्रणीत आहे सेवा कुलदेवताची, तर मल्हारी सप्तशती असं त्याचं नाव आहे. तुम्ही नक्की आणा तुम्हाला जर पाहिजे असेल तर. आणि ज्यांच्या म्हणजे गावामध्ये केंद्र नसेल तर त्यांनी मला नक्की कमेंट करा की आम्हाला हा ग्रंथ पाहिजे म्हणून, मी नक्की तुम्हाला कुरिअर करेल. तर अशा प्रकारे कुलदैवतेची सेवा आपल्याला करायची असते. कुलदेवीची सेवा, कुलदैवतेची सेवा, कुलदेवीची आणि कुलदैवत जे असतं ना आपलं, त्यांची सेवा जर आपण नियमित केली, त्यांना कधीही म्हणजे न विसरता त्यांची सेवा करणं, त्यांचं नामस्मरण करणं, हे जर आपल्या हातून जर घडलं ना तर नक्कीच आपल्या घरामध्ये सगळं सुरळीत चालतं. आणि त्यांची सेवा आपण जेव्हा करत नाही तेव्हा आपल्या घरातलं कोणतंही काम, सगळ्या अडचणीच अडचणी येत राहतात. म्हणून कुलदेवीची सेवा, कुलदैवताची सेवा आपल्याला करायची असते. तर तुम्हाला समजलं असेल खंडोबाची सेवा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे. त्यानंतर मग त्यानंतर मला 2 ते 3 अशा कमेंट आल्या होत्या की ताई जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे त्याचं वाचन कसं करायचं, त्याचं पारायण कसं करायचं. तर यामध्ये फक्त एकूण 7च अध्याय आहेत आणि एकदम छोटे छोटे आहेत, म्हणजे 2-2 3-3 पानाचे असे अध्याय आहेत. तर 1 तास लागतो या पारायणासाठी. छोटे छोटे अध्याय आहेत, म्हणजे पाऊण तास तरी लागेलच, कारण की एवढा सराव आपल्या म्हणजे नवीन ग्रंथ आहे, नवीन ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला एवढा सराव पण नसतो, म्हणून जास्त टाईम लागू शकतो आपल्याला, 1 तास लागू शकतो किंवा 1.5 तास लागू शकतो. तर एका दिवसात याचं पारायण होतं. तर मला कमेंट आल्या होत्या म्हणून मी याबद्दल थोडी माहिती तुम्हाला सांगत आहे. आणि तुम्ही परत म्हणणार की ताई याचे नियम काय आहे, जसे गुरुचरित्राचे नियम आहेत ना तसेच नियम याचे पण आहे, पण आपण फक्त एका दिवसासाठी हे पाळायचे असतात. गुरुचरित्राचे काय नियम आहे, घरामध्ये नॉनव्हेज आणायचं नाही 7 दिवस. म्हणजे गुरुचरित्र हे पारायण आपण जेव्हा लावतो तर ते 7 दिवसाचंच लावतात घरामध्ये. तर 7 दिवस आपल्याला नॉनव्हेज बिलकुल घरामध्ये आणायचं नाही किंवा मग बाहेर जाऊनसुद्धा खायचं नाही आणि कोणाच्या घरचंसुद्धा जेवण आपल्याला जेवायला जायचं नाही, बाहेरचं पाणीसुद्धा आपल्याला प्यायचं नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा नियम आहे ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर 7ही दिवस आपल्याला म्हणजे पहिल्या दिवशी आपण जे अन्न खातो ना तर ते 7 दिवस आपल्याला खावं लागतं. लसूण आणि कांदा त्याला वर्ज्य असतो. तर एवढेच महत्त्वाचे नियम असतात आणि मोठे नियम असतात की आपल्याला ते पाळायचे असतात. बरं, तसेच मग ह्या गुरुचरित्राचे सुद्धा नियम आहे. आणि आता दत्त जयंती आलेली आहे, तुमच्याच्याने जर गुरुचरित्राचं पारायण होत नसेल किंवा वेळ नसेल किंवा घरातल्या पण काही अडचणी असतात की आपल्याला पारायण लावणं शक्य नसतं, तर तुम्ही याचं पारायणसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारचा हा ग्रंथ आहे संक्षिप्त गुरुचरित्र. जर कोणाला हा पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला कुरिअर करेल. केंद्रामध्ये हे जे शॉप असतं ना केंद्राचं, तर तिथे मिळून जातं. तर याची किंमत 60 रुपये आहे, एवढी पण जास्त काही किंमत नाही. तर तुम्ही नक्कीच हे मागवू शकता. तर कमेंटमध्ये सांगा ज्यांना हा ग्रंथ हवा आहे, मी नक्कीच तुम्हाला कुरिअर करेल. तर आज मी तुम्हाला एवढी माहिती दिलेली आहे की कुलदेवतेची जी सेवा असते म्हणजे खंडोबाची जी सेवा असते ती कशा प्रकारे करायची, त्यानंतर संक्षिप्त गुरुचरित्र कसं वाचन करायचं, त्याचं पारायण कसं करायचं, त्याचे नियम अटी काय आहेत, तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर परत अशी कमेंट येईल की ताई जे हे छोटं गुरुचरित्र आहे याचं पारायण आम्हाला करायचं असेल तर मग पूजा वगैरे मांडायची का, तर तुम्ही मांडू शकता किंवा मग स्वामींचा फोटो आपल्या देवाऱ्यामध्ये असतो तर तुम्ही त्याचीही पूजा करू शकता. आता दत्त जयंती येणार आहे तर तुम्ही नक्कीच याचं पारायण करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.